नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आईच्या स्वयंपाकघरात. आजचा आपला मेनू आहे महाप्रसादाचा शिरा. श्रावण महिना चालू झाला की वातावरण एकदम बदलते. घरोघरी व्रतवैकल्य चालू होतात. श्रावणी सोमवार, मंगळागौर, सत्यांची पूजा, शुक्रवारचे सवाष्ण भोजन अशा अनेक पारंपरिक व्रते केली जातात. सत्यांच्या पूजेचा महाप्रसाद तर ठराविक अशा पद्धतीने केला जातो. चला तर मग पाहू कसा करायचा महाप्रसादाचा शिरा. सुरुवातीला तुपामध्ये आपण रवा भाजून घेऊया. प्रसाद बनवताना आपण जे काही जिन्नस घेणार आहोत, जसं की रवा, दूध, पाणी, साखर, तूप, हे सर्व सव्वाच्या प्रमाणात घेतलं जातं. म्हणजे वाटी घेतली तर सव्वा वाटीच्या प्रमाणात सगळं घ्यायचं, पेला घेतला तर सव्वा पेलाच्या सगळं प्रमाणात घ्यायचं. कुठलंही भांडं घ्याल तर जिन्नस सगळं त्या भांड्याच्या सव्वाच्या प्रमाणात आपण घ्यायचं. इथे मी बारीक रवा वापरते. आपण जेव्हा रवा भाजून घेतो तेव्हा तो भाजल्यावर हलका होतो आणि त्यात जेव्हा आपण दूध ओततो तेव्हा तो पूर्ण फुगतो. रव्याचा एक एक दाणा जो असतो किंवा कण म्हणा, तो फुलून मोठा होतो. रवा बारीक असेल तर शिरा गार झाल्यावर सुद्धा छान मऊसर राहतो आणि तेच जर रवा मध्यम किंवा जाड असेल तर तो फटफटीत लागतो, घशात बसतो, कारण त्याचा जो कण असतो तो तोंडात जास्तच मोठा लागतो. म्हणून इथे रवा बारीकच घ्यावा. रवा कच्चा न ठेवता व्यवस्थित भाजला की नाही आणि तुपाच्या योग्य प्रमाणात भाजला की शिरा एकदम छान होतो. इथे शेजारच्या गॅसवरती एका भांड्यात सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी एकत्र करून तापत ठेवलेलं आहे. गॅस इथे आपण एकदम बारीकच ठेवलेला आहे. मंद आचेवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा पूर्ण भाजण्याकरता आपल्याला साधारण एक 10 मिनटं लागतील. रवा जसा भाजला जाईल तसा त्याच्यावरती तुपाचा असा तवंग वरती येईल आणि एकदम हलका होईल, तेव्हा समजायचं की आपला रवा भाजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये केळीचे तुकडे टाकायचे आहेत. इथे तूप आणि रवा दोन्ही खूप गरम आहे, त्यामुळे केळीचे तुकडे लगेच मऊ होतात. साधारण एक अर्धा मिनटं आपण हे भाजून घेतलं की मग त्यानंतर आपल्याला यामध्ये दूध आणि पाणी जे आपण तापत ठेवलेलं आहे ते ओतायचं आहे. पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि मग आता आपल्याला यामध्ये हळूहळू करून हे दूध ओतायचं आहे, पण इथे खूप सांभाळून आपल्याला ओतायला लागेल. थोडं थोडं करत ओता, कारण अंगावरती उडण्याची शक्यता असते. असं थोडं थोडं ओतून मिक्स करून हळूहळू हे करावं लागेल तुम्हाला. सगळं दूध ओतून झालं की एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमचा अगदी तळापासनं वरपर्यंत आणायचा, कारण खाली बसायला नको, करपायला नको म्हणून. हे सगळं आपण बारीक गॅसवरतीच करतोय. हे व्यवस्थित आपलं मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवायचं. साधारण 1 मिनिटाकरता आपण हे झाकण ठेवून मग नंतर हे उघडून पाहिलं की यामध्ये आता आपल्याला साखर टाकायची आहे. पहा कसा मस्त फुगला आहे आपला रवा. आता ही आपण साखर टाकूया आणि परत एकदा छानपैकी मिक्स करून घेऊ. साखर टाकल्यावर थोडंसं त्याला ओलसरपणा येतोच आणि तो अजून छान मऊ होतो. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक अर्ध्या मिनिटाकरता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर झाकण उघडल्यावर पहा कसा मस्त तवंग आलेला आहे तुपाचा. आपला शिरा आता तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे, बेदाणे टाकायचे, काजू टाकायचे आणि चिरलेले बदाम टाकलेत. आता हे एकदा वर खाली करून घेऊया. वा, काय मस्त रंग आलाय आणि काय मस्त सुगंध दरवळलाय. आता एक अर्धा मिनिटाकरता आपण याला परत एकदा झाकून ठेवूया. इथे गॅस आपण बारीकच ठेवलेला आहे. आता अर्धा मिनिटानंतर पाहूया. वाह, काय शिरा अप्रतिम झालेला आहे. तुम्हीही करून पहा असा शिरा आणि कसा झाला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.